नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज निवडणुकीच्या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण विधान केलंय. ते असं म्हणाले की येणाऱ्या आगामी महापालिका निवडणुका या महायुती एकत्रित लढवेल, महायुती म्हणून लढवेल. अगदीच एखाद्या ठिकाणी जर शक्य झालं नाही किंवा गणित जमत नसेल तर त्या ठिकाणी आम्ही मैत्रीपूर्ण लढत देऊ. ही बातमी वाहिन्यांवर झळकली आणि त्याच पाठोपाठ अजून एक बातमी आली. ती बातमी म्हणजे शिवसेना शिंदे गटातले एक मंत्री shambhuraj desai हे नाराज असल्याची ती बातमी होती आणि shambhuraj desai यांनी अत्यंत मोठं विधान हे महायुतीबद्दल केलेलं आहे. shambhuraj desai असं म्हणालेले आहेत की हे महायुतीचं सरकार आहे की भाजपचं सरकार आहे. आता shambhuraj desai असं का म्हणाले, shambhuraj desai का नाराज झालेले आहेत आणि नेमकं महायुतीमध्ये चाललंय तरी काय, हे आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, एक तर मुख्यमंत्र्यांनी आज महत्त्वपूर्ण ही घोषणा केलेली आहे की आगामी महापालिका निवडणुका आम्ही एकत्रित महायुती म्हणून लढवू. एखादी महापालिका अशी असेल की जिथे कदाचित आम्ही मैत्रीपूर्ण लढत लढू. यावरनं तर आपल्याला असं वाटतंय की महायुतीमध्ये सगळं काही अलबेल आहे आणि हे तिघही एकत्रित आता महायुतीमध्ये लढणार आहेत आणि तिघांमध्ये एक चांगल्या पद्धतीचा समन्वय आहे, असं या विधानानंतर, मुख्यमंत्र्यांच्या या विधानानंतर तर आपल्याला नक्की वाटू शकतं आणि आगामी काळात ते महापालिका निवडणुका एकत्रित लढतील आहे. परंतु महायुतीमध्ये सगळं काही अलबेल आहे का? तर अजिबात नाही. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा महापालिकेच्या निवडणुका आहेत, या निवडणुकीपर्यंत काही घडामोडी घडतीलच असं नाही. निदान आता तरी तुम्हाला हे नक्की लक्षात येत असेल की ज्या अनेक चर्चा होत्या या चर्चा हळूहळू थंडावत आहेत. म्हणजे शरद पवार अजित पवार एकत्र येणार का या बाबतीमध्ये आत्ता तरी या पॉसिबिलिटीज नाहीत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांनंतर काय परिस्थिती असेल त्यानुसार निर्णय घेतले जातील असं या दोन्ही पक्षांच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमामध्ये एक सूर उमटलेला आहे. त्यामुळे आत्ता या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही लगेच घडामोडी घडतील असं नाही, पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांनंतर मात्र अनेक घडामोडी घडण्याची शक्यता आहे, अगदी महायुतीमध्ये सुद्धा.
आता मी हे का म्हणतोय तर महायुतीमधलं चित्र अलबेल नाही हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अगदी पहिल्यापासूनचा मी काही पाढा वाचत नाही की कुठे कुठे एकनाथ शिंदेची अडचण केली गेली, एकनाथ शिंदेंना गोत्यात आणलं जातंय, एकनाथ शिंदेंना एकटं पाडलं जातंय, ह्या गोष्टींचा पाढा मी वाचत नाही. यापूर्वीही आपण अनेकदा बोललेलो आहोत. अगदी ओ एस डी नेमणुकीपासून ते पालकमंत्र्यांचा वाद, रायगड जिल्ह्यातला पालकमंत्री पदाचा वाद तर आता अगदी टोकाला गेलाय, हेही मी तुम्हाला सांगून ठेवतो. पण आजचा विषय तो नाहीये. आजचा विषय आहे तो म्हणजे मंत्री shambhuraj desai यांची नाराजी. आता मंत्री shambhuraj desai यांची नाराजी का आहे आणि त्यांनी जे विधान केलं ते अत्यंत गंभीर विधान आहे. ते असं म्हणाले की हे महायुतीचं सरकार आहे की भाजपचं सरकार आहे? आणि आता या संदर्भात आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची पण भेट घेणार आहोत आणि एकनाथ शिंदेंचीही भेट घेणार आहोत आणि आपल्या मनात काय आहे, आपल्याला काय वाटतंय हे आपण त्यांना सगळं सविस्तर सांगणार आहोत. मग असं नेमकं घडलंय काय? घडलं असं आहे की shambhuraj desai ज्या भागातनं आहेत, म्हणजेच सातारा जिल्ह्यातला पाटण हा जो सगळा तालुका आहे, या सातारा जिल्ह्यातनं shambhuraj desai यांचं प्राबल्य राहिलंय पाटणमध्ये. आता shambhuraj desai आणि पाटणकर म्हणजे देसाई आणि पाटणकर असा वाद जो आहे हा या पाटणमध्ये अगदी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद पासून हा वाद आपल्याला बघायला मिळतोय. त्यात आता सत्यजित पाटणकर जे आहेत हे सत्यजित पाटणकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. लक्षात घ्या, एकतर महायुतीमध्ये आज शिंदे यांची शिवसेना आहे, तिकडे शिंदेच्या शिवसेनेचे shambhuraj desai मंत्री आहेत याच भागातनं, आणि त्याच भागातले shambhuraj desai यांचे कट्टर विरोधक किंवा आजपर्यंत shambhuraj desai यांच्या विरोधामध्ये सत्यजित पाटणकर यांनी तीन वेळा निवडणूक लढवली आहे आणि माझ्या मते तीनही वेळा सत्यजित पाटणकर यांचा पराभव हा शंभूराज देसाईंनी केलेला आहे. अशी सगळी स्थिती असताना भाजपमध्ये आज सत्यजित पाटणकर यांनी प्रवेश केलाय, म्हणजेच भाजपनं सत्यजित पाटणकर यांना गळाला लावलं आणि आपल्या पक्षामध्ये ओढलाय. आता वरवर बघता ठीक आहे, shambhuraj देसाईंनी तर त्यांना तीन वेळा पाडलेलं आहे असं आपण या नजरेतनं बघू शकतो, पण ही गोष्ट तशी नाही आहे. एकमेकांचे कट्टर विरोधक येते आणि आपल्याच महायुतीतल्या मित्र पक्षाच्या विरोधातला उमेदवार भाजप आपल्याकडे घेत आहे, ही खेळी वरवरची नाहीये.
हे आता ज्याला म्हणतो ना आपण की पक्ष छाटण्याचं काम सुरू झालेलं आहे. मंडळी, मी सगळं तुम्हाला पुढचं जे सांगण्याच्या आधी आठवलं म्हणून लगेच सांगून टाकतो की भाजप जो आहे, तुम्हाला माहिती असेल तर अगदी दोन हजार चोवीस मध्येच खरं तर भाजपला स्वबळाचा नारा द्यायचा होता, पण ते शक्य नव्हतं. पण दोन हजार एकोणतीसची विधानसभा निवडणूक ही भाजपला काहीही झालं तरी स्वबळावर लढवायची आहे आणि त्यासाठी त्यांची तयारी ही अगदी महा विधानसभेची निवडणुकीचे निकाल लागले, महायुतीच्या बाजूने लागले, त्याच्या दुसऱ्या दिवसापासून भाजपमधले जे मंत्री आहेत, जे वरिष्ठ नेते आहेत, हे दोन हजार एकोणतीसच्या कामाला लागले. इतका आक्रमकपणे, इतका वेगाने भाजप काम करतं. आणि आता दोन हजार एकोणतीसच्या दृष्टीने जर तयारी करायची असेल तर विरोधा विरोधक जे आहेत त्यांना तर आपल्याला संपवायचंच आहे, कमी करायचंच आहे, त्यांच्याशी तर लढा द्यायचाच आहे. पण तुम्हाला मी सांगतो की हा जो सगळा लढा आहे ना, हा महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असं नसून महायुतीतल्या मित्र पक्षांच्याच विरोधातला भाजपचा हा लढा आता सुरू झालेला आहे. आणि त्यातलाच हा एक भाग आपण बघायला हरकत नाही. दुसरी गोष्ट, जसं सत्यजित पाटणकरांच्या बाबतीमध्ये झालं तसं सांगलीमध्ये सांगलीमध्ये सुहास बाबर म्हणून जे आहेत, माझ्या मते सुहास बाबर, येस, सुहास बाबर जे आहेत हे शिवसेना शिंदे गटातले. आता त्यांचे जे विरोधक आहेत कैलास पाटील, सॉरी वैभव पाटील, वैभव पाटील जे आहेत या वैभव पाटलांना सुद्धा भाजपनं आपल्या गटात घेतलेलं आहे, म्हणजे भाजपमध्ये त्यांचा प्रवेश झालेला आहे. म्हणजे बघा, आज एकीकडे महायुती म्हणून हे तीनही पक्ष सरकार चालवतायत, या महाराष्ट्रावर ते राज्य करतायत तीनही पक्ष मिळून, आणि आज अंतर्गतरित्या भाजप आपल्या मित्र पक्षांचे पाय हळूहळू छाटण्याचं काम आता करू लागलेली आहे. कारण त्याचं कारण असं आहे की आता एकनाथ शिंदेची जी शिवसेना आहे ती हळूहळू भाजपला डोईजड व्हायला लागली आहे. याचं कारण असं आहे की एकनाथ शिंदे यांचं मराठवाड्यामध्ये आज चांगल्या पद्धतीचं वर्चस्व निर्माण झालंय. गेल्या मराठा आंदोलनाच्या माध्यमातून जे जरांगे पाटलांनी आंदोलन उभारलेलं होतं, या आंदोलनाच्या माध्यमातून एकनाथ शिंदेंनी ज्या पद्धतीची भूमिका घेत गेले त्यानुसार मराठवाड्यातला जो सगळा एक मराठा समाज आहे तो एकनाथ शिंदेंच्या पाठी आपल्याला उभा राहिलेला दिसतोय. त्यातून एकनाथ शिंदे हे मराठा समाजाकडनं येतात, मराठा समाजाचं प्रतिनिधित्व करतायत आणि त्यामुळे आज मराठवाडा असेल, कोकणामध्ये हळूहळू एकनाथ शिंदे आपले पाय रोवतायत. मुंबईमध्ये देखील आपण बघितलं, आज स्थानिक स्वराज्य संस्था किंवा महापालिकेच्या दृष्टीनं जरी आपण बघितलं तरी एकनाथ शिंदेंनी शिवसेना ठाकरे गटातले अनेक नगरसेवक हे फोडून आपल्याकडे घेतलेले आहेत. आज छप्पन्न आमदार शिवसेना शिंदे गटाचे या विधानसभेमध्ये निवडून आलेले आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि त्यांची शिवसेना ही भाजपला आगामी काळामध्ये जड जाणार आहे हे भाजप ओळखून आहे. पण जोपर्यंत सत्ता हवी आहे तोपर्यंत त्यांनी या मित्रपक्षांना सोबत घेतलं, पण आता या मित्रपक्षांना किंवा त्यांचे पंख छाटण्याचं काम सुरू करण्याची वेळ आली आहे आणि त्या पद्धतीने ती आता सुरू झालेली आहे. मी तुम्हाला पाटणचं उदाहरण दिलं, मी तुम्हाला सांगलीचं उदाहरण दिलं. अजितदादांचा मित्रपक्ष सुद्धा यातनं दूर राहिलेला नाही. भोरमध्ये आपण बघितलं, संग्राम थोपटे यांना सुद्धा भाजपनं आपल्या पक्षामध्ये घेतलं. तिथली अजितदादांची ताकद कमी करणं हा त्यातला एक भाग होता. आता हे बघा, सगळेच पक्ष अशा पद्धतीचं काम करतात. अगदी एकनाथ शिंदेंनी सुद्धा आता सांगलीमध्ये ते जे पैलवान आहेत त्यांना आपल्या पक्षामध्ये घेतलं, जे ठाकरे सेनेतले होते. हे सगळेच पक्ष करतायत, पण भाजप जाणीवपूर्वक आपल्या मित्र पक्षांचा जिथे गड आहे तिथले काही आमदार वेगळ्या पक्षातले फोडून त्यांचे विरोधक आपल्या पक्षामध्ये घेण्याचं काम भाजपनं सुरू केलेलं आहे. हे एवढंच नाही आहे, तर तुम्हाला जर आता जर लक्षात येत असेल तर आतापर्यंत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतले अनेक मंत्री आहेत की ज्यां जे अडचणीत आले. त्यातलं ताजं ताजं उदाहरण बघितलं आपण तर संजय शिरसाट. संजय शिरसाट हे भूखंड आणि हॉटेलच्या प्रकरणामध्ये वादात सापडले. याचा परिणाम कुणा कुणावर झाला? शिवसेना शिंदे गटावर. ऑब्व्हियसली तो शिंदे, कारण शिंदेचे मंत्री आहेत. दुसरा आपण विचार केला संजय राठोड. संजय राठोडांवर सुद्धा खात्या अंतर्गत काही बदल्या केल्या आहेत, या संदर्भातले काही आरोप हे केले गेले, त्यामुळे संजय राठोडांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न हा झाला. तेही कुणाचे? शिवसेना शिंदे गटाचे. त्याच्यानंतर आपण बघतोय तानाजी सावंत. तानाजी सावंत हे आरोग्यमंत्री होते, त्यांच्या कारभारावर प्रचंड टीका झाली, काही बाबतीमध्ये ती योग्यच होती, परंतु चर्चा तानाजी सावंतांच्या कारभाराविषयी झाली.
अडचणीत कोण आलं? शिवसेना शिंदे गट. आता आपण बघितलं तर प्रताप सरनाईक जे आहेत, प्रताप सरनाईक सरनाईकांवरही आरोप झाले. प्रताप सरनाईक हे एस टी महामंडळाच्या अंतर्गत काही निर्णय घेणार होते, म्हणजे असा एक सगळा भाग होणार होता की एस टीच्या ताब्यातल्या ज्या जागा आहेत त्या कमर्शलाइज करायच्या आणि त्या दृष्टीनं प्रताप सरनाईक काही पावलं उचलत होते की जी पावलं देवेंद्र फडणवीसांना खटकलेली आहेत की इथे काही मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होऊ शकतो, म्हणून तो जो सगळा निर्णय आहे तो थांबवण्यात आला किंवा तो आत्ता थंडावलेला आहे. भरत गोगावले, भरत गोगावलेंचं मी तुम्हाला सांगितलंच, पालकमंत्री पदावरून तर आता तो वाद चिघळलाय, तो शिगेला पोचलेला आहे. पण त्याच भरत गोगावलेंनी एस टी महामंडळामध्ये काही भाडे तत्वावर गाड्या घेतलेल्या होत्या, तो देखील निर्णय फडणवीसांच्या सरकारने ते मुख्यमंत्री झाल्यानंतर तो निर्णय थांबवण्यात आला, रद्द करण्यात आला. म्हणजे या जर सगळ्या तुम्ही घटना बघितल्या तर एकनाथ शिंदेच्या विरोधामध्ये एकनाथ शिंदेंना कमकुवत केलं जाऊ शकतं अशा पद्धतीचे निर्णय हे महायुतीमध्ये असताना, आपले हे दोन मित्र पक्ष असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे घेतलेले. याचं कारण हेच आहे की भाजपला दोन हजार एकोणतीस मध्ये स्वबळावर निवडणुका लढवायच्या आहेत. अशा वेळेला आत्ता जो संघर्ष आपल्याला उभा दिसतोय तो थेट एकनाथ शिंदे आणि भाजप यांच्यामध्ये किंवा शिंदे आणि फडणवीस असा एक संघर्ष दिसतोय. आत्ता हेही बोललं जात आहे की शिंदे सुद्धा, एकनाथ शिंदे सुद्धा काही वेगळा निर्णय घेऊ शकतात. हो, या स्थितीत ते आहेत, परंतु हा निर्णय काही झालं तरी स्थानिक स्वराज्य संस्था महापालिकेच्या निवडणुकांच्या आधी असे कोणतेही राजकीय मोठे बदल किंवा मोठ्या घटना घडणार नाहीत. पण त्यानंतर मात्र महाराष्ट्रातलं राजकीय चित्र हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदलू शकतं आणि त्याचे संकेत हे आत्तापासून हळूहळू मिळायला लागलेले आहेत. भाजप आता एकीकडे जसा हा एक संघर्ष आपण बघतोय तसं भाजप अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये देखील एक जुंपवून देण्याचा प्रयत्न करतोय, ते देखील आपल्याला सातत्याने दिसतंय. निधी वाटपावरून, अजित पवारांच्या निधी वाटपावरून एकनाथ शिंदेचे मंत्री नाराज राहिले हेही आपण बघितलंय. ही नाराजी त्यांनी उघडपणाने बोलून दाखवली, यावरून एकनाथ शिंदे सुद्धा नाराज राहिले आणि कालच्याच मेळाव्यामध्ये अजित पवार असंही म्हणाले की निधी वाटपावरून अनेक जण नाराज असल्याचं दिसतं, पण मी काय माझा निधी माझ्या खिशात घेऊन हिंडतो का, तो मी काय माझ्या खिशात घालतोय का, मी निधी वाटप अशा पद्धतीने करतो. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की सामाजिक न्याय विभागातला निधी हा लाडकी बहीण योजनेसाठी वळवला गेला.
आदिवासी विभागाचा निधी हा वळवला गेला, एस टी कर्मचाऱ्यांचे अर्धे पगार झाले, त्याच्यावरनं मोठी ओरड झाली. हे सगळं कोणाबाबतीत घडतंय? एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांच्या बाबतीमध्ये घडतंय. घडवतंय कोण? दिसताना चित्र असं दिसतंय की अजितदादांवर ही नाराजी आहे, पण याचा सूत्रधार कोण आहे? याच्या मागचे सगळे सूत्र हलवणारे कोण आहेत? तर भाजप. म्हणजे या दोन्ही पक्षांना स्थिर करू द्यायचं नाही, त्यांना आपापला साथ लढवत ठेवायचं आणि आपण मात्र एक स्टेबल राजकारण करत आपला पक्ष वाढवत पुढे जायचं, अशा पद्धतीचं एक धोरण भाजप अवलंबत आहे. कारण भाजपला दोन हजार एकोणतीस हे स्वबळावर लढवायचं आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.